नमस्कार, जी बी पी न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी Ganesh Pokale. आता जी बी पी न्यूजला लाईक करा, लोकांपर्यंत शेअर करा, कारण आपण ग्राउंडच्या लेवलवर ज्या काय गोष्टी घडत आहेत, घडामोडी घडत आहेत याच्यावरती बोलतो आहेत, बोलत राहणार आहेत आणि बऱ्याच काळाचं बोलत आलो आहेत. म्हणून आज सुरुवातीला विनंती केली की तुम्ही नक्की पहा, परंतु पूर्ण पाहिल्याच्यानंतर तुमच्याही कमेंट्स, तुमच्याही काही सूचना असतील तर सुचवा, जे काय होते त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सुचवा आणि लोकांपर्यंत नक्की पोहोचवा. एका माणसाकडनं दहा माणसाकडे, पन्नास माणसाकडे, शंभर माणसाकडे जर ही गोष्ट गेली तर आणखी आम्हाला याच्यामध्ये काय बदल करता येतील किंवा लोकांपर्यंत पोहोचलं तर आणखी याच्यात काम करण्याचा उत्साह वाढेल. त्यामुळं विनंती की नक्की सबस्क्राईब करा. आत्ता जे आपले दोन मुद्दे आहेत ज्याला आपण टॅग केलं आहे, ज्याच्यावरती आपल्याला बोलायचं आहे, प्रामुख्याने बीड जिल्ह्यातला मुद्दा आहे, परंतु नुकतंच हिवाळी अधिवेशन पार पडलं <clears throat> नागपूरला आणि याच्यामध्ये काय असतं, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, सगळ्याच पक्षाचे असतात, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे सगळ्या पक्षाचे असतात, काही संघटनेचे असतात, काही अपक्ष असतात. ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशीमधून अगदी मोजके लोक असतात जे चर्चेत सहभागी होतात किंवा अगदी चर्चा करतात किंवा ज्यांच्याबद्दल चर्चा होते. त्या मोजक्यांमध्ये वरिष्ठ किंवा वरच्या लेवलला ज्यांचं नाव येतं ते एक नाव आपल्याला घ्यावं लागेल, ते टाळता येणार नाही. प्रामुख्याने गेली काही दिवसापासून ते चर्चेत आहे आणि ते फक्त एका जिल्ह्यापुरतं नाही, राज्यात चर्चेत आहे. ते नाव म्हणजे सुरेश धस. सुरेश धस ह्या व्यक्तीबद्दल काही दिवसांपूर्वी चर्चा अशी होती, वर्षभरापूर्वी म्हणा, दोन वर्षापूर्वी म्हणा किंवा काही महिन्यांपूर्वी चर्चा अशी होती की हा व्यक्ती संपला आहे, ह्या व्यक्तीचं राजकारण संपलं आहे. परंतु एखाद्या व्यक्तीची जर संपल्याची चर्चा होत असताना त्याचे काही काळ <clears throat> विधानसभेत नव्हते ते, परंतु काही काळ त्यांचा ॲक्च्युली वर्किंग जे असतं आमदार लेवलचं किंवा आमदारची पोस्ट असते याच्यापासून दूर राहिल्यामुळं जे काही झालं आहे त्याची चर्चा टोकाला गेली की हा माणूस संपला आहे. पण त्या माणसाने जे काही कमबॅक केलं आहे, त्या माणसाने जे काही पुन्हा एंट्री केली ना, ते तुफान आहे. त्याला आपल्यापाशी तुफान वादळ असं नाव द्यावं लागलं आपल्याला. त्याचं कारण असं आहे की काही दिवसांपूर्वी <clears throat> मराठवाड्यात दो दोन घटना घडल्या, त्याच्यामध्ये बीडमध्ये एक मस्साजोगला घडली, ती संतोष देशमुखांची हत्या झाली आणि एक परभणीमध्ये घडली, तिथं सूर्यवंशी ह्या व्यक्तीचा मृत्यू झाला. तिथंही काही हिंसाचार पेटला होता, आंबेडकरांची विटंबना त्या ठिकाणी घडली होती. मूळ मुद्दा असा आहे की ज्यावेळेस मस्साजोगला ही घटना घडली संतोष देशमुखांची, त्याच्यामध्ये पहिल्या दिवशीपासून किंवा जी घटना घडली त्याच्यानंतर कायम सक्रिय असणारे, त्याच्यावरती बोलणारे आणि हिवाळी अधिवेशन ज्यांनी गाजवलं, ज्यांच्या भाषणांनी गाजवलं, ज्यांच्या मुद्द्यांनी गाजवलं, त्या दोनशे अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशीमध्ये ज्यांचं नाव प्रामुख्याने घ्यावं लागेल ते सुरेश धस. त्यांना आष्टी तालुक्यामध्ये सुरेश अण्णा म्हणतात, त्यांच्या अण्णा हीच ओळख आहे. आमच्या तालुक्यातले असल्यामुळे आमच्या इकडे ओघाओघाने आमच्याही तोंडातून अण्णाच येतं. याचं कारण असं आहे की बऱ्याच दिवसांचं त्यांचं ते नाव पडलं आहे. तर सुरेश आण्णा धस यांची महाराष्ट्रभर चर्चा का आहे? अनेक मीडियाने त्यांना चर्चेला बोलवलं, ती चर्चेत सहभागी झाली, चर्चा घडवून आणली, त्यांनी बरेच मुद्दे मांडले आणि सुरेश धस या व्यक्तीची चर्चा आत्ता फक्त आष्टी तालुका, बीड अशी मर्यादित न राहता राज्यभर चर्चा आहे. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळी संतोष देशमुखांची निर्घृण हत्या झाली इतकी निर्घृण अमानवी हत्या झाली, अगदी कठोर, म्हणजे त्या शब्दात किती बोलावं आणि किती एखाद्यानी म्हणजे इमोशनल व्हावं, भावनिक व्हावं, अशी एक टोकाची बाजू आहे. त्याचं कारण असं की त्या व्यक्तीची हत्या झाल्याच्या नंतर सुरेश धस यांनी विधानसभेच्या बाहेर आणि विधानसभेमध्ये जे काही मुद्दे मांडले ते महाराष्ट्राला विचार करायला लावणार आहेत. आणि व्यक्तिशः ह्या व्यक्तीची चर्चा का होते याचं कारण असं आहे की तो व्यक्ती आता सत्ताधारी पक्षाची, फक्त सत्ताधारी नाही, ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पक्षाचे आमदार आहेत त्या भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, ते त्यांच्याच पक्षाचा मुख्यमंत्री आहे आणि त्यांच्याच पक्षाचा गृहमंत्री आहे. हे सगळं असताना ह्या माणसाने ह्या संतोष देशमुखांची जी हत्या झाली ते प्रकरण इतकं लावून धरलं आहे. अक्षरशः महाराष्ट्रात फक्त सुरेश धस या नावाची चर्चा, कारण याच्यामध्ये दोन गोष्टी घडल्या, एक खंडणी प्रकार आहे, त्याच्यानंतर वाल्मी आपले संतोष देशमुखांची हत्या आहे. तर याच्यामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव येते. वाल्मिक कराड हे महाराष्ट्राला परिचित झालेत, त्यांच्या नावाची किती चर्चा हे सगळ्याला माहिती आहे. परंतु सुरेश धस त्यांना आका म्हणतात आणि त्याच्यानंतर ज्याचं नाव आलं ते धनंजय मुंडे, ते आता मंत्री झाले, त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली, नंतर त्यांना पदभारही मिळाला. एका मंत्र्याच्या विरोधात, एका काही काळ ते बीडचे पालकमंत्री होते, तर या व्यक्तीच्या विरोधात, पण विरोधात म्हणण्यापेक्षा हा माणूस सत्ताधारी पक्षात असताना सुद्धा, धनंजय मुंडे हे महायुतीत असताना सुद्धा जर ठोस भूमिका घेतली, ज्या पद्धतीने बोलतोय, ज्या पद्धतीने मुद्दे मांडतोय, हे खरंच वाखाणण्याजोगे आहेत. याचं कारण असं की सुरेश धस व्यक्ती काही काळापूर्वी संपली अशी चर्चा करायची, परंतु आज लोकप्रतिनिधी कसा असावा, लोकप्रतिनिधी काय प्रश्नाला प्रायोरिटी द्यावी, कुठले प्रश्न प्राधान्याने मांडावेत आणि ते कसे मांडावेत याचं उदाहरण जर मांडायचं असेल तर सुरेश धसांचं नाव घ्यावं लागेल. या व्यक्तीने अक्षरशः या प्रकरणाचा पिच्छा पुरवला. दुसरी गोष्ट, ही व्यक्ती पहिली आहे की ज्यांनी एस आय टीची मागणी केली होती. संतोष देशमुख हत्या प्रकरणात एस I टीमार्फत चौकशी व्हावी अशी मागणी करणार हा व्यक्ती आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत बोलत असताना सुरेश धस यांचं नाव घेऊन एस आय टी चौकशीची मागणी पूर्ण केली, न्यायालयीन चौकशीची मागणी पूर्ण केली. त्या प्रकरणात दुसरी गोष्ट, कुणीही असला आणि कोणताही कितीही मोठा व्यक्ती असला आणि कोणाबरोबरही फोटो असले, त्याचं कारण असं की वाल्मिक कराडांचे मुख्यमंत्र्यांसोबत फोटो आहेत जे विद्यमान आहेत, माजी मुख्यमंत्री शिंदेसोबत फोटो आहेत, अजित पवारांसोबत आहेत, विशेष म्हणजे सुरेश धसांसोबत फोटो आहेत. पण फोटो कोणाही सोबत असून द्या, जर हे प्रकरणामध्ये त्यांची इन्व्हॉल्वमेंट असेल तर सोडणार नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. आणि सुरेश धस या व्यक्तीचं असं म्हणणं आहे, तुमचे वाद झालता, तुम्ही वाद करायचा ना, चार चापटा त्याला हाणायच्या, पण तुम्ही त्याला निष्ठुर पद्धतीने मारले, ह्या पद्धतीने जर मारत असताल, ह्या पद्धतीने जर गोष्टी घडत असतील तर ह्या प्रकरणाचा शेवट होणार. त्यामुळं सुरेश धस या व्यक्तीने आज महाराष्ट्रामध्ये हे दाखवून दिलं आहे की लोकप्रतिनिधी काय असावं. आणि मुद्दा हा आहे की जर एखाद्या व्यक्तीची संपला राजकारणातून <clears throat> बॅकला पडला किंवा माणूस मागं पडला अशी चर्चा होत असताना दोन गोष्टी असतात, एखादा माणूस सक्रिय राहतो आणि एखादा माणूस निष्क्रिय राहतो. बरेच लोक निष्क्रियच राहतात पराभव झाल्याच्या नंतर, पण सुरेश धस ही अशी व्यक्ती आहे, ट्वेंटी फोर आवर्स कायम कायम सक्रिय असणारा माणूस, चर्चेत असणारा, लोकांच्या भेटीगाठी घेणारा, लोकांच्या सुखदुःखात जाणारा, लोकांच्या मदतीला मदत करणारा, अशी त्यांची ओळख आहे. कदाचित दहा वर्ष गॅप पडल्यानंतर ह्या गोष्टींची लोकांना जाणीव झाली आणि त्याच्यानंतर तिघांना पराभूत करून ह्या माणसाला लोकांनी निवडून दिले. त्याचं कारण हेच असं की हा व्यक्ती इथं असल्याशिवाय पर्याय नाही आणि आपण असल्याशिवाय पर्याय तुम्हाला नाही अशी परिस्थिती निर्माण करण्यामध्ये धस यशस्वी झालेत. याच्या अगोदरही मी बोललो होतो की हा व्यक्ती माझ्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही अशी परिस्थिती निर्माण करण्यामध्ये यशस्वी झाला. कारण हा माणूस कायम सातत्याने तुमच्या सेवेत असतो, प्रश्न मांडत असतो. ह्या माणसाला तळमळ आहे, हा माणूस टोकाचा धडाडीचा आहे, टोकाचा हिंमतवान आहे, सिंहाचं काळीज असणारा माणूस आहे. आणि दुसरी गोष्ट, हा माणूस प्रचंड इमोशनल आहे, प्रचंड भावनिक आहे, प्रचंड आक्रस्ताळेपणाने एखादी जर गोष्ट मांडली तर दुसरा टोक असं आहे की एकदम भावनिक होऊन एखाद्या काळजाला भिडल असे शब्द आणि तशा पद्धतीचं पद्धतीचं सादरीकरण ह्या माणसाकडे आहे. विधानसभेत त्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा उलगडा केला, त्याच्यावरती ते कठोरपणे बोलले. विधानसभेच्या बाहेरही त्यांनी माध्यमांसमोर बोलताना ही बाजू मांडली. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या भाषेत आका, जेणेकरून वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांची जेव्हा नावं येत आहेत आणि याच्या व्यतिरिक्त जे लोक असतील ते याच्यामध्ये अटकलेच पाहिजे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. तो सत्ताधारी असताना सुद्धा ह्या माणसाने बाजू लावून धरली, सरकारने यात लक्ष घालावं म्हणून लावून धरली बाजू. असा लोकप्रतिनिधी एखाद्या तालुक्याला भेटणं ही मोठी गोष्ट असते. तो पक्षाचा कुठलाही असो, ही माणसं पक्षविरहित असतात, पक्ष ह्यांना लेबल नसतो. पक्षाच्या पलीकडे जाऊन यांची भूमिका माणसं लक्षात घेतात, यांच्यावरती प्रेम करणार आणि यांच्या पाठीमागे उभा राहतात. त्यातलं एक नाव आहे, मी कोणाची स्तुती करण्यासाठी इथं उभा नाही आहे, पण जी वस्तुस्थिती आहे ती तुम्ही पाहिली, त्याच्याकडं बघूनच ही बाजू मी मांडतोय, ही सादरीकरण करतोय. त्यामुळे ह्या व्यक्तीने मोठं काम याच्यामध्ये केलं आहे आणि ह्या गोष्टीला न्याय देण्यात यश येईल तेव्हा सुरेश धस या व्यक्तीचा मोठा वाटा असेल. असा व्यक्ती लोकप्रतिनिधी असावा असं सुद्धा अनेकांना वाटतंय, तसा लोकप्रतिनिधी हा आहे. तुर्तास आपण थांबूयात. नक्की सबस्क्राईब करा, आपण या विषयावर आणखी बोलणार आहे.